नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे किल्ले आहेत, गड किल्ले आहेत, त्यांचं ह्या ठिकाणी चित्र काढलेले आहे, फोटो काढलेले आहेत. ते जे काढणारे जे व्यक्ती आहेत ते ह्या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, शैलेशजी सातपुते आहेत.
नमस्कार.
त्यांनी या ठिकाणी हे प्रदर्शन ठेवलेलं आहे. त्यांची एवढ्या वर्षापूर्वीची जी मेहनत आहे त्या पद्धतीने त्यांनी त्या ते टायमाला चित्र काढलेले आहे, फोटो काढलेले आहेत, ते हे सगळ्या सर्वांसाठी प्रदर्शन त्यांनी ठेवलेलं आहे. शैलेशजी, हे जे तुम्ही फोटो काढलेले आहे हा साधारण किती सालचा आहे?
हा 1997चा आहे. पण ह्या फोटोमध्ये जर निरीक्षण केलं तर तुम्हाला एक लक्षात येईल की ही महाराजांची त्यावेळेस म्हणजे मेघडंबरी नव्हती, पण हा जो पुतळा आहे हा सहस्त्रबुद्धे आणि पाटणकर यांनी केलेला आहे. पण ह्याच्यामध्ये महाराजांचे तीन भाव दिसत आहेत. जर नीट बघितलं तर हा संपूर्ण हसरा चेहरा दिसतोय समोरून एक छायाचित्र काढल्यानंतर. तसंच जर त्याच्या आपण महाराजांच्या उजव्या साईडने जर फोटो बघितला तर हा त्यांचा शांत स्वभावाचा असलेला चेहरा दिसतोय. आणि जर हा आपण उजव्या साईडने संध्याकाळच्या सूर्यास्ताला जर फोटो काढला तर हा त्यांचा रागीट चेहरा दिसतोय. म्हणजे हे तीन भाव त्याच्यामध्ये हे झालेले. पण ह्या काही गोष्टी उत्तरायण, दक्षिणायन आणि काही तिथी बघूनच आपण त्याची फोटोग्राफी केलेली आहे. मग त्यावेळेस जर आपण गेलो तर ती फोटोग्राफी तिथं आपल्याला बघायला मिळतात आणि त्याचे हावभाव मिळतात. नुसतंच आपण रायगडावर गेलो आणि काय बघितलं तर लोक म्हणतात आम्ही दगड धोंडे बघितले, तिथं काहीच नाहीये, काय बघणार. पण बघण्यासारखं भरपूर आहे. त्या दगडामध्ये जर तुम्ही हावभाव टाकले, तुमचा स्वतः दगडावरचा कान लावले तर अजूनही त्या काळातल्या गोष्टी तुम्हाला अभ्यासाला मिळतील. म्हणून ते आम्ही काही प्रयोग असे केलेले की रात्री अमावस्याच्या दिवशी, चांदण्या रात्री, पौर्णिमेच्या दिवशी लोकांना त्या सहली घडवलेल्या आहेत. आणि ह्या नगरखान्यापासून महाराजांच्या समाधीपर्यंत निशब्द बोलता आपण जेव्हा बाजारपेठेतून जातो तेव्हा त्या काळातला आपल्याला अनुभव येतो की त्या काळामध्ये रायगड कसा हा जागता असेल आणि त्या काळामध्ये असलेली माणसं म्हणजे काही ह्या गोष्टी बोलताना अंगावर काटा हा येतोच.
बरोबर.
पण त्या गोष्टीचे काही आम्ही अनुभव घेतलेले आहेत ते आत्ताच्या पुढच्या पिढीने ते आपण घ्यावे आणि त्या काळामध्ये तो रायगड कसा जागता होता त्याचा अभ्यास हा आपण त्या रायगडावरच जाऊन करायला पाहिजे. म्हणजे गडावर काही वस्तू मिळाल्या, लोक म्हणतात अरे त्या तिथून उचलून कशाला आणल्या, पण त्याचं जतन करणं हे सर्वात महत्वाचं असतं. दसऱ्याला त्याची पूजा करणं हे महत्वाचं असतं. नुसतं आणून मी ठेवले त्याला काही उपयोग नाही. मग त्याचं मी ते जतन केलेले आहे. पण हे रायगडाच्या काही गोष्टी करता करता मला त्याच्यातून आज 291 वेळा रायगड झालेला आहे, 15,000 लोकांपर्यंत पोहोचला आहे. पण एकही ट्रिप अशी आपली गेली नाही की ती आपली मजा म्हणून आपण गेलो आणि मजा म्हणून आलोय. सगळ्या गोष्टी किंवा रायगड सहली आहेत ह्या आपण अभ्यासाच्या दृष्टिकोनातून नेल्या आहेत. म्हणजे मी पहिलंच हे सांगायचो की ज्या कोणाला रायगडाची आवड असेल.
तरच त्यांनी तिथं यायचं. ज्याला किल्ले बघायची इच्छा नसेल, फक्त फोटोग्राफी आणि एन्जॉय करायला यायचं असेल तर त्यांनी येऊ नका. आणि मी असेच ग्रुप घेऊन जातो आणि यापुढेही तसेच करणार आहे. त्यामुळे वेगवेगळ्या ऋतूमध्ये किल्ला कसा दिसतोय ते आता आपण फक्त 2-3 गोष्टी त्याच्यामधल्या महत्त्वाच्या बघू आणि मुलांच्या दृष्टिकोनातून काही गोष्टी आपण कशा हे केल्या त्या बघू. आता चित दरवाजाला चढताना तिथे एक नाचन टेंबा म्हणून एक ठिकाण आहे की जिथं पूर्वी टेहणी करायचे. फोटो काढला आतल्या साईडनी तेव्हा एक लक्षात आलं की हा माणसाचा चेहरा तयार झालेला आहे, हे माणसाचं डोकं आहे, हे माणसाचे भुवया आहे, हे माणसाचं नाक आहे, हे माणसाचं तोंड आहे, ही माणसाची अनुटी आहे, हा माणसाचा कंठ आहे आणि ही माणसाची मान आहे. माणूस हा आकाशाकडे बघतोय, असं एक ते चित्र तयार झालेलं आहे. अशा काही गोष्टी आपल्याला त्या बघायला मिळतात. दिवाळीच्या नंतर जेव्हा आपण जातो तेव्हा तिथं एक तळ आहे आणि हे जगदीश्वराचं मंदिर आणि महाराजांची समाधी आहे. थोडंसं गुडघ्यात वाकून जेव्हा आपण हा फोटो काढतो तेव्हा हा उलटा किंवा सुलटा केला तरी तो दोन्ही सारखाच दिसतो. अशी काही फोटोग्राफी मला आपले माझे गुरुवर्य आप्पा परब म्हणा किंवा सुरेश वाडकर ह्यांच्याकडून मला मिळाले की फोटो कधी आणि कसा काढायचा, म्हणजे सकाळी 7 किंवा 7:30 ते 11 ह्या दरम्यानच काढायचा, दुपारी 12 ते 2च्या दरम्यान काढायचा नाही, कारण ऊन प्रखर असतं, त्यामुळे त्रास होण्याची शक्यता असते किंवा फोटो चांगले निघत नाही. मग 4 नंतर ते 6:30 पर्यंत फोटो काढायचा. मग त्यामध्ये सूर्यास्ताचे फोटो कसे येतील ते बघायचे, तिथी बघायची, वार बघायचा आणि त्यानुसार फोटोग्राफी करायची. आणि त्यानुसार ही फोटोग्राफी आपण केलेली आहे. कमीत कमी 1500 फोटोचं आपलं प्रदर्शन होतं, पण दुर्दैवाने काही फोटोग्राफ्स 1000 आपल्या पुराच्या पाण्यात वाहून गेले. पण न डगमगता जे काही फोटो होते त्याला पुन्हा आपण तयार केले आणि आज गेली 30 वर्षानंतर संस्थेच्या मार्फत आपण परत रायगड प्रदर्शन लावलंय. आता ही एक तुम्हाला खिडकी दिसते की ही नगरखानाच्या एका साईडची पहिली खिडकी आहे. त्या खिडकीच्या आतून जिथं नगारा वाजायचा त्या भागातून घेतलेला फोटो आहे. समोर दिसतोय तो आपल्याला राजगड आणि हा तोरणा. ह्या सगळे हे विटाचं बांधकाम आहे. ह्या विटाच्या बांधकामातून जेव्हा मी फोटो काढला त्यानंतर लक्षात आलं की हा महाराजांचा जिरेटोप आहे, हा महाराजांचा कपाळ आहे, हे नाक आहे, हे तोंड आहे, ही अनोटी आहे आणि ही दाढी आहे. तसंच हा मावळे दोन इथं उभे आहेत, हे पण नाक, तोंड आणि दाढी. तसंच हा पण महाराजांचे या मावळ्याची भुवई दिसते. तर कदाचित या तिघांचंही लक्ष या समोरच्या राजगड आणि या तोरणाकडे असावं. आणि महाराज कदाचित त्या दोन मावळ्यांना असं सांगत नसतील का की ह्या सूर्याच्या तेजामध्ये हा आपली पहिली राजधानी राजगड आणि पहिला बांधलेला आपण तोरणा किल्ला हा सूर्याच्या तेजामध्ये किती तेजोमय दिसते, असं ती एक कल्पना केली. पण ह्या विटांचं बांधकामामधून महाराज साकारले म्हणजे अजून महाराजांचं वास्तव्य त्या गडावर आहे ते ह्या फोटोद्वारे आपल्याला बघायला मिळते.
असेच माझे काही मित्र आहेत की रायगडचं प्रदर्शन बघितल्यानंतर मिहीर मोकल म्हणून आपल्या मद्रातलाच एक मित्र आहे, त्यांनी सगळं प्रदर्शन बघितल्यानंतर दादा तुला काहीतरी मला द्यायची इच्छा झाली. मग त्याला म्हणलं तू मला हे फोटोग्राफ्स असे काढून दे. मग त्या काळामध्ये राजाभिषेकाला जे काही आपण वापरले होते, म्हणजे यामध्ये राजदंड असेल, भगवा ध्वज असेल, मोर्चेले असतील, त्याचे सगळे त्यांनी फोटोग्राफ्स त्यांच्या चित्राने काढलेले आहे आणि मग ते आपण तिथं माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये काही गोष्टी अशा आहेत की आता हे मुलांसाठी आम्ही खास केलेले आहे मी, की जे तिथीवर किंवा जन्मतारखांवर महाराजांचा वाद होतोय, मग ह्याच्यामध्ये दोन कॅलेंडर येतात, एक जुलियन आणि एक ग्रेगोरियन. ह्याच्यामध्ये जन्मतारखेचा 10 ते 12 दिवसाचा फरक होतोय. हे जर नीट आता मी व्यवस्थित त्याची टायपिंग करून हे आपण प्रदर्शनात लावणार आहे. मग ज्याला कोणी फोटोग्राफी करायचं असेल ते मी बिंदास करून देतो की करा, की हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, म्हणजे मग जन्माचा वाद किंवा तिथीचा वाद त्याच्यावर होणार नाही.
वाद. हा, बरोबर.
जेव्हा जो वाचेल तो तो वाद नक्कीच लवकरात लवकर मिटू शकतो, पण ह्याची दखल कोणी घेत नाही, त्यामुळे तो जास्त प्रॉब्लेम येतोय. तसंच महाराजांची जन्मकुंडली, महाराजांचं वास्तव्य गडावर 2065 दिवस होतं, त्याची एक माहिती. त्याच्यानंतर महाराजांच्या त्या रायगडावरच्या घडलेल्या घटना आपण तिथं दिलेल्या आहेत. आता ह्या जन्मकुंडलीवरून एक लक्षात येतं की महाराजांचं निधन हे गुडघी रोग्याने झालेलं आहे. त्यांना विष प्रयोग किंवा सोयराबाईंनी जे विष बाधा म्हणजे प्रयोग केलेला आहे ते नाहीये, कारण ही कुंडलीचा जेव्हा अभ्यास केला त्याच्यामध्ये त्यांचं काही स्थान असे आहेत की त्या स्थानामध्ये कमरेखालील व्याधी दिलेली आहे. आणि आपण आता वयाच्या 35व्या वर्षानंतर जे AC मध्ये बसून खुर्चीवर बसून जे कामं करतात त्यांना नंतर वयाच्या 35व्या वर्षानंतर कमरेखालील आजार होतात. मग सांधेदुखी असेल, मणक्यात गॅप असेल, पण महाराजांचा 16व्या वर्षापासूनचा सततचा प्रवास हा घोड्यावरचा, मग ते आपण नक्कीच निश्चित करू शकतो की हा त्याच्यामुळे त्यांना तो त्रास झालेला आहे आणि त्यांचं निधन हे गुडघी रोग्यामुळे झालं. त्यामुळे जे काही गोष्टी तिथे दिलेल्या आहेत त्याच पद्धतीने काही अमावस्या पकडूनच महाराजांनी काही युद्धनीती केलेल्या आहेत. मग त्यावेळेस त्यांचं ग्रहमान कसं असेल की त्यांनी त्याच काळामध्ये ती तिथी का निवडली, त्याचं सविस्तर वर्णन या जन्मकुंडलीमध्ये आणि त्या आपण ह्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. रायगडाच्या व्यतिरिक्त रायगडाला 14 नावाने ओळखलं जायचं. रायगड हे 15वं नाव आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त ते राशीवटा, नंदादीप, राजगिरी, रायरी, जंबूदीप, तनस, बंदेनूर, रायगिरी, रायगड, इस्लामगड अशी ही नावं आहेत. शेवटचं नाव आहे इस्लामगड, पण हे कागदोपत्रीच राहिलं. पण रायगड ही राजधानी म्हणूनच आता आपण बघतोय. मग गडावरील काही तोफा आहेत, त्या तोफा कशा आहेत त्याची नावं इथं आपण दिलेली आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारच्या आहेत, काय काय केलेले आहेत, त्या सगळ्या तोफांची माहिती आहे. त्या काळातली व्यापाऱ्यांना काय म्हणतात त्याची आपण माहिती दिलेली आहे. शिवकाळामध्ये जे चिटणीस, फडणीस, कारखानीस, पोटणीस असं काही आहे. ती रणवाद्य काय काय होती त्याची आपण माहिती मुलांना दिलेली आहे. महाराजांच्या निधनाच्या टायमाला जे ग्रहण होतं त्या ग्रहणामध्ये त्यावेळची स्थिती कशी होती त्याची आपण काही डिटेल्स दिलेले आहे. आकाश कसं होतं, नंतर सूर्यग्रहणाचा कालावधी किती होता ह्याची माहिती आपण मुलांपर्यंत दिलेली आहे. त्याच पद्धतीने रायगडावरील काही महत्वाची ठिकाणे, नुसतंच रायगड गेल्यानंतर तसा बघायला गेलं तर रायगड हा 8 दिवस असतो, बघायला आपल्याला लागतो, पण एका दोन दिवसात रायगड होत नाही. म्हणून मुक्काम करून रायगडावरच्या ज्या गोष्टी आहेत त्या कमीत कमी 50च्या वर आहेत, तिथपर्यंत लोक जात नाही. पण महत्वाच्या जे काही गोष्टी आहेत ते आपण इथं लिहिलेल्या आहेत. महाराजांच्या 8 राण्यांची नावं दिलेली आहेत. महाराजांच्या ज्या 6 कन्या होत्या त्यांची नावं आणि 2 मुलांची नावं इथे दिलेली आहेत. राज्याभिषेकाला जे अष्टप्रधान मंडळ होतं त्यांची आपण नावांची यादी इथे दिलेली आहे. नंतर रायगडाच्या म्हणजे महाराजांच्या निधनानंतर संभाजीराजांनी जी रायगडावर मोजदाद केलेली आहे, आता जुनी लोक जी काय मला भेटतात त्यांना मी तो प्रश्न आता अभ्यास चालू आहे की त्यावेळेस सोन्याचे दागिने 4 पिंप म्हणजे 9 खंडी, आता आपल्याकडे 1 मण म्हणजे 40 किलो. पण हा आता मला परवा कळालं की राजाभाऊ कोठारे म्हणत होते की 1 मण म्हणजे गुजरातमध्ये 20 किलो. मग त्यांच्याकडे दुसरी कुठली अशा गोष्टी होत्या का, किंवा आता आपलं महाराष्ट्रात जर अशा लोकांकडे असे काही आदोली किंवा पायली असतील तर ती आपण आणून त्यावेळेचे जी काही मोजदाद आहे त्याचा आत्ताचा हिशोब किती होईल तो आता आपण सविस्तर वर्णन करून लिहितोय.
म्हणजे सोन्याचे दागिने 4 पिंप 9 खंडी, हा
हा, पिंप खंडी, हा मग ते आत्ताच्या ह्याच्यामध्ये किती येईल?
किती होईल?
हा, म्हणजे 1 मण म्हणजे 40 किलो. गडावर बाबासाहेबांबरोबर एक योग आला की त्यांच्यावर एक दिवस रायगड दर्शन करायला मिळालं. आतापर्यंत जे आपण 15,000 लोकांना नेलं त्यातले काही निवडक फोटोग्राफ्स आहेत. नंतर 3 दिवस स्वतः बाबासाहेब कर्जतमध्ये त्यांचं व्याख्यान असल्या कारणाने थांबले. त्यावेळेस एका माझ्या प्रोजेक्टचं त्यांनी उद्घाटन केलं. ते प्रोजेक्ट बघून झाल्यानंतर त्यांनी एक असा अभिप्राय लिहिला, तो खरंच स्मरणीय असा आहे. त्याचा आपण तिथे लिहिलेलं आहे की गेली आज रायगडावर 60-65 वर्ष जातो, पण काही गोष्टी मला नव्याने कळाल्या नाही. हा त्यांच्याकडून जेव्हा अभिप्राय येतो आणि त्यावेळेस त्यांनी ती चांदीची अंगठी भेट दिली, ती अजूनही मी तशीच ठेवलेली आहे. हे सुरेश वाडकर आहेत की ज्यांनी 1000 वेळा रायगडला जाण्याचा संकल्प केला. आता त्यांचं निधन झालं दुर्दैवाने, पण आता त्यांचं तेव्हा 500च्या वर झालं होतं. कर्जतमध्ये निनादराव बेडेकरांचं पण आपण व्याख्यान घेतलं होतं, त्यावेळेचे काही फोटोग्राफ्स आहेत, काही अभिप्राय आहेत, काही जुने फोटोग्राफ्स आहेत याच्यामध्ये. हे काही पेपरला बातम्या आलेल्या, काही जागा नसल्या कारणाने बऱ्याचशा काही गोष्टी आपण देऊ नाही शकलो.
तसंच शिवशंभो युवा हायकर्सच्या वतीने यंदा संस्थेला गिरीमित्र संमेलन 2025 हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याचं कारण असं की गेले आज आपण 38 वर्ष या संस्थेच्या मार्फत जे बाल विकास शिबिर, गिर्यारोहण प्रशिक्षण शिबिर किंवा काही मुलांचे सायकलिंग, नंतर वृक्षारोपण असे जे काही कॅम्प घेत होतो, त्याच्यातून काही मुलं आपण घडवली, तर त्याचं एक श्रेय आणि त्याचं फळ हे आपल्याला ह्या 38 वर्षानंतर या गिरीमित्र संमेलनामध्ये आपल्याला पुरस्कारांनी जाहीर केलेले. त्यातले आपल्या संस्थेचे अध्यक्ष आहेत विकास चित्ते, उपाध्यक्ष ऋषिकेश यादव आहेत, दानवे आहेत, भाऊ कर्वे आहेत, असे काही निवड आपण पूर्ण टीम आपली तिथं ते ह्याला गेली होती. हा मोहीम नेता जे पहिलं मराठी पाऊल पडलं सुरेंद्र चव्हाणांचं एव्हरेस्टवर, त्याचं पूर्ण त्या एव्हरेस्टचं नेतृत्व करणारे ऋषिकेश यादव हे आपल्याला तिथं त्यांची भेट झाली. आत्ता ह्या 2025 मध्ये 20 मेला आपण गिर्यारोहण प्रशिक्षण शिबिर घेतलं. हे आपण मांडवण्याला घेतलं 2 दिवसाचं. त्याच्यामध्ये आपण मुलांना जे काही प्रशिक्षण देतो त्याच्यामध्ये नॉट्स असतील, काही गिर्यारोहणातलं साहित्य असेल, काही छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीजमधून मुलांना घरामध्ये तुम्ही कसे वागता आणि पालकांशी तुम्ही कसे संभाषण करतात ते आपण त्यांना तिथं शिकवतो.
कसे वागता
म्हणजे एक ॲक्टिव्हिटीज दिली होती की त्याच वेळेस ती पूर्ण करायची आणि तिथूनच आपण कसं निर्माण होतो.
बरोबर.
मग ती ॲक्टिव्हिटीज पूर्ण नाही झाली तर मग काय प्रॉब्लेम होऊ शकतो, मग कोण जास्त बोलतो कोण कमी बोलतो, ते सगळं या गोष्टी या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपल्याला बघायला मिळतात. तसंच मुलांचा एक धाडसी साहस म्हणून एक झिपलाईन प्रकार आहे की ज्याला फक्त लटकवलं जातं आणि सोडलं जातं, दोरीच्या सहाय्याने आपण उतरवतो. त्या काळातले काही जुने फोटोग्राफ्स आहेत. त्यावेळेस आपण कॅरम स्पर्धा घेतो संस्थेतर्फे, वृक्षारोपण सुरेश भाऊ लाड होते त्यावेळेस आपण आपल्या शाळेमधल्या विद्यार्थ्यांना घेऊन दहिवली असो किंवा कुठं पेठ किल्ला असो तिथं जाऊन वृक्षारोपण करायचो.
हे बापू आहेत का?
हा, विकास चित्ते.
हा.
हा नागफणी म्हणजे 1987ला नागफणी जो सुळका आहे खंडाळाच्या घाटातला, तो आपण कडा क्लाइंब केला होता, चढाई केली होती. तेव्हा विकास चित्ते, राजू दांडेकर, तुषार वैद्य, पद्माकर गायकवाड आणि संतोष दगडे हे सगळे त्यावेळेला मोहिमेला उपस्थित होते. हे आपल्याला ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत मदत केलेली आहे त्यांचे काही फोटोग्राफ्स आहे. मशाल मिरवणूक आपण म्हणजे मशाल आणली होती रायगडावरून कर्जतला, त्यावेळेसचे काही फोटोग्राफ्स आहेत. आणि हे संस्थेचं गेली 40 वर्षाचं जे कार्य आहे हे ह्या भागातून आपल्याला बघायला मिळतंय.
तुम्हाला अशीच ऊर्जा मिळो हीच मी.
तुमचं असं हेच मार्गदर्शन आम्हाला सदैव आमच्या पाठीशी राहावं.